हे आहे lahore मधील जगप्रसिद्ध असं मार्केट. जुनं मार्केट आहे, ऐतिहासिक मार्केट म्हणा, पण हे lahore मधलं अतिशय लोकप्रिय असं मार्केट आहे. याचं नाव आहे अनारकली मार्केट. इथे सर्वच्या सर्व गोष्टी मिळतात. ड्रायफ्रूट, मसाले, लोणची, कपडे, ऑटोमोबाईल, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक, सगळं सगळ्या गोष्टी इथे या ठिकाणी मिळत असतात. अतिशय मोठं असं मार्केट आहे. गल्ल्याबोळ आहेत, पण सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं चांगल्या प्रकारे आणि खरेदीदारांची इथे चंगळ आहे.
सगळं मिळतं. इलेक्ट्रॉनिक सगळं.
या अनारकली बाजारमध्ये काय मिळत नाही, सगळं मिळतं आहे. हे पहा, विविध प्रकारची लोणची. आह, चांगला घम घमघमाट सुटला आहे. सगळ्या प्रकारची लोणची आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. मी लोणची खरेदी केलेली आहेत, मसाले खरेदी केलेले आहेत. वेगळा सुगंध येतो आहे मसाल्याचा. वा वा वा, छान मसाले आणि लोणची मी खरेदी केलेले आहेत. काही मसाल्याचे पदार्थ देखील मी घेतलेले आहेत. या ठिकाणी सर्व वस्तू चांगल्या क्वालिटी, उत्तम क्वालिटीच्या वस्तू इथे मिळतात. ते पाहू पाहू शकता. रंगावर सुद्धा तुम्हाला त्याची कल्पना येईल. सगळ्या प्रकारची फळं, ड्रायफ्रूट्स याची इथं रेलचेल आहे, अक्षरशः रेलचेल. हे पहा, बेदाणे, मोठे लांबलचक असे बेदाणे असतात तिथं. फळं तर उत्तमच. ही बघा बोरं, अतिशय मधुर आणि गोड बोरं. हे बघा, भाईसाहेब बटोरा तळतायत. स्ट्रीट फूड आहे, ज्याला आवडतं ते खातात. खास पाकिस्तानी स्पेशल. बघा, अनेक लोक इथं आवडीने खातात चना बटोरा, पराठा वगैरे सर्व गोष्टी ते पाहू शकताय. अनारकली बाजार, अनारकली मार्केट, lahore, pakistan अतिशय प्रसिद्ध आहे आणि लोकप्रिय असं मार्केट आहे. सर्व देशातले लोक ज्यावेळी इथे येतात तिथं आवर्जून खरेदी करतात. चला, आता मला काही कपडे घ्यायचे आहेत, काही कपडे घेऊया. इथं चांगले कापड मिळतं म्हणे खास, आणि काही ड्रेसेस पण मिळतात, कलाकुसर केलेले आहे. चला, आपण आता खरेदी करूया. माझ्यावर या. अनारकली मार्केट, lahore, pakistan. चालू घे. मी lahore च्या अनारकली मार्केटमध्ये आलेलो आहे. आता काही दिवसात मला घरी जायचं आहे, त्यामुळे मी आता थोडीशी घरी जायची तयारी पण मला करणं आवश्यक आहे. अर्थात तसं नाही आहे, पण एक प्रेम आहे, नुसतं असं नाही आहे. तर मी एक छानपैकी माझ्या बायकोसाठी एक पंजाबी सूटचं कापड घेतलेलं आहे. हे ते कापड मी सिलेक्ट केलेलं आहे. फार प्रसिद्ध दुकान आहे. या कापडाविषयी, कापड सुपरफाईन दिसतंय माझ्या ज्ञानाप्रमाणे सुपरफाईन आहे, त्यावर कशिदा काढलेला आहे, पण याची टेक्निकल माहिती हे स्वतः देऊ शकतो.
आप जरा इसके बारे में बताइए, टेक्निकली कैसे किया है, उसके ऊपर किया है, ये कपड़ा क्या है, कैसे किया है,
ये फाइनेस्ट फैब्रिक हमारा इस्तेमाल यूज़ होता है। कॉटन यार्न को फर्स्ट यूज़ करके थ्रेड में कन्वर्ट किया जाता है, फिर special dyeing and designing process से गुजरने के बाद ये फैब्रिक तैयार होता है। फिर डिज़ाइनर्स एम्ब्रॉयडरी के स्टाइल से करते हैं और स्टिच एम्ब्रॉयडरी के स्टिचेस डिसाइड करते हैं। फिर मशीन से हो जाता है। फिर फ़ोटोशूट होने के बाद ये सूट आता है मार्केट में। ब्रांडेड सूट है और क्वालिटी गारंटेड है। इंशाल्लाह आप सबको पसंद आएगा।
ये जो इसके ऊपर किया है उसके बारे में कुछ बताएं।
ये एम्ब्रॉयडर्ड है, नीडल थ्रेड वर्क इसको कहते हैं और ये डेलिकेट, हर साल नई इसमें इनोवेशंस हो रही हैं। न्यू जनरेशन एम्ब्रॉयडरी मशीन्स आती हैं जिससे हमारे एम्ब्रॉयडरी का लेवल ना डे बाय डे इंक्रीज हो। Very good, thank you, okay.
Thank you sir, बहुत बहुत शुक्रिया।